निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींची रणधुमाळी सुरू आहे. संपूर्ण राज्याचं लक्ष अहिल्यानगरमधील संगमनेर तालुक्याकडे लागलंय. संगमनेरमध्ये आमदार अमोल खताळ आणि विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे यांच्यात मुख्य लढत पाहायला मिळते. म्हणजेच नगराध्यक्षपदासाठी आमदार सत्यजित तांबे यांनी पत्नी मैथिली तांबे, तर आमदार अमोल खताळ यांनी त्यांच्या वहिनी सुवर्णा संदीप खताळ यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. त्यामुळे या निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. दुसरीकडे आमदार अमोल खताळ यांनी आमदार सत्यजित तांबे यांच्यावर गंभीर आरोप करत सत्यजित तांबे मी केलेल्या कामाचं श्रेय घेतायत असं म्हटलंय. तर एका मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये आमदार सत्यजित तांबे यांनी अमोल खताळ यांना प्रत्युत्तर दिलं आहे. जर अमोल खताळ यांनी असं एकही उदाहरण दाखवलं तर मी राजकारणातून संन्यास घेईल असं म्हणत आमदार खताळ यांना आव्हान दिलंय. या विशेष मुलाखतीमध्ये बोलताना सत्यजित तांबे यांनी संगमनेरकरांसाठी व्हिजन सांगत अमोल खताळांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. आमदार अमोल खताळ आणि आमदार सत्यजित तांबे यांनी दोघांनीही ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची बनवली आहे. मतदानाला केवळ आठवडा बाकी आहे, त्यामुळे आरोप आणि प्रत्यारोप वाढलेले आहेत. दोन्ही आमदार सकाळपासून ते रात्रीपर्यंत प्रचारात दंग आहेत. त्यातच उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री संगमनेरमध्ये येणार आहेत. मोठ्या सभेचं आयोजन शिवसेनेकडून करण्यात आलंय. तर आमदार सत्यजित तांबे हे देखील मोठी सभा घेऊन आपला जाहीरनामा संगमनेरकरांसमोर मांडणार आहेत. सध्या मतदार राजा कोणाच्या पारड्यात मत टाकतो हे बघणं महत्त्वाचं राहणार आहे. आमदार सत्यजित तांबे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी आपली व्यूहरचना आखलेली असून रोज मतदारांसमोर नवा अजेंडा घेऊन उतरत आहेत. तर आमदार अमोल खताळ यांच्या वतीनं देखील त्यांचे बंधू राहुल खताळ, आमदार सौ नीलमताई खताळ, महायुतीचे पदाधिकारी हे देखील मतदारांना भेटून आश्वासित करत आहेत. जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हे अद्याप निवडणुकीपासून अलिप्त आहेत. त्यामुळे संगमनेर शहरात उलटसुलट चर्चांना आता उधाण आलंय. परंतु उद्या मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे उद्या संगमनेरमध्ये येत आहेत. विखे पितापुत्रांनी या निवडणुकीपासून घेतलेला दुरावा खताळ यांना धोक्याची घंटा ठरण्याची शक्यता आहे. संगमनेर शहरात विखे पाटलांचा मोठा कार्यकर्ता वर्ग आहे, परंतु विखे पितापुत्र अद्याप संगमनेरमध्ये फिरले नसल्यानं कार्यकर्त्यांमध्ये सध्या तरी संभ्रम आहे. त्यामुळे आता उद्या विखे पाटील संगमनेरमध्ये येऊन कार्यकर्त्यांना चार्जिंग करतील का हा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. महायुतीमध्ये उमेदवारी देण्यावरून मोठं नाराजी नाट्य चालू आहे. भाजपच्या माजी नगरसेविका मेधा भगत यांनी केलेली बंडखोरी तसेच राष्ट्रवादी अजितदादा गटानं काही प्रभागात सौतासुभा मांडल्यानं महायुतीला मोठं खिंडार पडलंय. संगमनेर सेवा समितीनं मात्र सर्व जाती धर्मांचा सलोखा ठेवत साम्य राखलेलं दिसतंय. नाराजांना जागेवर शांत केलं जात आहे. बारीकातील बारीक चुका सुधारल्या जात आहेत. त्यामुळं वातावरण काट्याची टक्कर देणारं ठरणार आहे. विधानसभेत झालेल्या चुका पुन्हा घडणार नाही याकडं तांबे आणि थोरात हे लक्ष ठेवून आहेत. त्यामुळं महायुतीपेक्षा सेवा समितीकडं सध्या कौल सरकताना दिसतो आहे. Rajsatta news bureau, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.